या वड्या बघून तुम्हाला वाटलं असेल आजची रेसिपी कोथिंबीर वडीची आहे वाटतं, परंतु कोथिंबीर वडीची अजिबात नाही बरं का. तर आजची ही रेसिपी आहे ती थोडीशी युनिक, खूप वेगळी अशी ही रेसिपी आहे आणि अतिशय टेस्टी या वड्या होतात बरं का. आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशा याला गोल्डन ब्राऊन कलर आल्यामुळे खूप क्रंची झालेले आहेत आणि खरोखरच खूप टेस्टी झालेले आहेत या वड्या. तर यातील एक वडी मी तुम्हाला थोडीशी कट करून दाखवते, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येणार आहे की खरोखरच ही वडी क्रंची झालेली आहे. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जी रेसिपी करणार आहे, तुम्हीच सांगा बरं कुठली रेसिपी करणार आहे ती. जाऊ देत, जास्त विचार करत बसू नका, मीच सांगते या रेसिपीचे नाव काय आहे ते. तर आज आपण करणार आहोत आळूची वडी. तर मी इथं 10 ते 15 आळूची पानं घेतलेली आहेत. तर मी घराच्या शेजारी काही आळूचे गड्डे लावले होते, त्याची ही पानं आहेत बरं का, म्हणजे घरची आळू आहे ही. तर ही वड्यांचीच आळू आहे. तुम्हाला माहितीच असेल आळू दोन प्रकारची असते, एक हिरव्या पानांची आणि दुसरी म्हणजे काळ्या पानांची, म्हणजे अगदी गर्द हिरवा डार्क कलर असतो त्याचा. तर जी काळ्या पानांची आळू असते ती भाजीची आळू असते आणि हिरव्या पानांची आळू असते ती वड्यांची असते. अशा प्रकारच्या हिरव्या पानांच्या आळूच्या वड्या आपण करत असताना याच्यामध्ये चिंच आणि गुळाचं पाणी टाकण्याची गरज नसते, कारण ह्या फारशा घशामध्ये खवखवत नाहीत. परंतु तुम्हाला जर हिरव्या पानांची आळू मिळाली नसेल आणि काळ्या पानांची आळू मिळाली असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये नक्की चिंच आणि गुळाचं पाणी टाका, म्हणजे घशामध्ये अजिबात खवखवणार नाही. तर पहिल्यांदा ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, नंतर अशा प्रकारे एकत्र ठेवायचे आहेत आणि मी दाखवते त्याप्रमाणे हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बरोबर तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण आळूमध्ये पीठ न भरता अशा प्रकारे आपण वड्या करणार आहोत. मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ही आळू अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे, एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे ही पानं आपल्याला. नंतर याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे, हे बघा. तर कोथिंबीर कट करून घेतली. आता आपण हे सर्व जे कट केलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं फुल एक वाटी भरून बेसनचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामधील एवढं साईडला ठेवलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आता सर्व साहित्य राहिलेलं आहे ते टाकून घेऊ आपण. तर सुरुवातीला मी इथं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण तयार केलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ते टाकून घेतले. नंतर धनेपूड टाकून घेतलेली आहे, तसेच एक चमचा जिरेपूडही टाकून घेतलेली आहे. नंतर एक चमचा हातावरती ओवा क्रश करून घ्यायचा आहे आणि तोही टाकून घ्यायचा, छान फ्लेवर येतो असं केल्याने. नंतर पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे याच्यामध्ये, आणि एक चिमूटभर हिंगही टाकायचं आहे बरं का याच्यामध्ये.
नंतर हे मिश्रण हाताने अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि अंदाज घेत राहिलेलं जे बेसनचं पीठ आहे तेही टाकून घ्यायचं आहे. तर मी आधी अंदाज घेतला आपल्याला हे पीठ लागतंय का नाही ते बघितलं आणि नंतर राहिलेलं पीठ टाकून घेतलं त्याच्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. वाया कशाला घालवायचं काय, आपण हिरवी मिरची वगैरे वाटलेलं आहे ते भांड्याला तसंच लागलेलं आहे, तर म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. तर याचं पीठ मळत असताना आपल्याला पाणी जास्त काही असं लागत नाही, खूप थोडं पाणी लागतं, कारण आपण जे याच्यामध्ये साहित्य टाकलेलं आहे तेही ओलसर असतं आणि आळूची पानं, कोथिंबीर हेही ओलसर असतं, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चरायझर असतं. तर अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, मोदकाची चाळण घ्यायची आणि याला थोडंसं तेल लावायचं. तर मी इथं गॅसवरती पाणी गरम करायला आधीच ठेवलं होतं, त्याच्यावरती ही जी चाळण आहे ती ठेवून द्यायची. नंतर आपल्या हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पिठाचे मी दाखवते त्याप्रमाणे रोल करून घ्यायचा आहे आणि हा तयार केलेला रोल आपण या चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे राहिलेल्या पिठाचाही मी दुसरा एक रोल तयार करून घेतला आणि तोही या चाळणीमध्ये ठेवून दिला. आता याच्यावरती झाकण झाकून 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचे आहे. तर 20 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले जे हे रोल आहेत ते शिजलेले आहेत, अगदी कोरडे कोरडे झालेले आहेत. तरीही मी तुम्हाला चेक करून दाखवते हे व्यवस्थित शिजलेले आहेत की नाहीत ते. तर आपण काय करायचं आहे, चाकू घ्यायचा आहे आणि चाकूच्या मदतीने आपण हे चेक करूया. तर चाकू काढून बघितला तर याला पीठ कुठेही चिकटलेलं नाही, म्हणजेच हे जे रोल आहेत ते आपले शिजलेले आहेत. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि हे आता आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ. तर गरम आहेत हे रोल, थोडंसं जपून करायचं आहे. हाताने हे रोल काढायला जमत नसतील तर तुम्ही इथं चिमट्याचा पण वापर करू शकता. आता हे रोल आहेत ते आपण थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला कट करता येतील. तर जास्त थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच आपण कट करून घेणार आहोत. तर साधारण 5 मिनिटांनंतर मी हे बघितले तर बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊ रोल. तर इथं आपण चाकूच्या मदतीने हे कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हा रोल पकडायचा आहे आणि चाकूने एकदम राऊंड शेपमध्ये हा कट करून घ्यायचा आहे. काही गडबड वगैरे न करता एकदम हळूवार पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे कट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा आकारही. याप्रमाणेच आपण हे दोन्हीही रोल कट करून घेऊ. तर वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊ. म्हणजे तुम्हाला जर तळायचे असतील तर तळा, नसतील तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. तर मी इथं शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी तवा ठेवलेला आहे, म्हणजे मी याच्यामध्ये भाकरी करून घेतल्या होत्या आणि त्याच तव्यामध्ये आता मी ह्या वड्या ज्या आहेत त्या शॅलो फ्राय करून घेणार आहे. तवा गरमच आहे. आता याच्यामध्ये एक पळी होईल इतपत तेल टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण ज्या कट केलेल्या वड्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत.
त्यापूर्वी उलथानाने हे तेल तव्यामध्ये सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि एक एक करून या तेलामध्ये अशा प्रकारे वड्या सोडून घेऊ. गॅसची फ्लेम इथं हाय ठेवली तर चालेल आणि हाय किंवा मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छानशा भाजून घ्यायच्या आहेत किंवा फ्राय करून घ्यायच्या. साधारण 2 ते 3 मिनिटं या वड्याला तळायला लागतात. तर तुम्ही बघू शकता खूप भारी असा कलर आलेला आहे या वड्यांना, एकदम जबरदस्त. तर याच कलरवरती आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता राहिलेल्या ज्या वड्या आहेत त्याही आपण तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपल्या या वड्या तळून झालेल्या आहेत आणि बघा याला कलरही किती छान आलेला आहे आणि खूप क्रिस्पी अशा झालेल्या आहेत या वड्या आणि टेस्टच म्हणाल तर एकदम लाजवाब झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? थोडीशी वेगळी आहे पण छान आहे की नाही? आणि आळूच्या पानाचे आपण कितीतरी प्रकार करू शकतो. आळूच्या फोल्ड करून वड्या करू शकतो किंवा या प्रकारच्या वड्या करू शकतो किंवा आळूच्या पानाचे फतफदे करू शकतो, तसेच आळूचे भजीही करू शकतो. त्याप्रमाणेच ही एक रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.